शहाण्णव कुळी मराठ्यांचं रडणं म्हणजे हे कमजोरपणाचं लक्षण नव्हे ते भावनिक लक्षण आहे. आपण आपल्या कामावर जीव लावतो, ताकद लावतो, त्यामध्ये दगाफटका झाल्यावर अश्रू अनावर होतात. या रडण्यावरूनच आमचे कार्यकर्ते पेटून उठलेत. मशालीनं पेट घेतलाय, ही पेटलेली मशालच विरोधकांना नेस्तनाबूत करेल असा इशारा उबाठा शिवसेनेचे हर्षल सुर्वे यांनी केलाय. कळंबा तालुका करवीर इथं कोल्हापूर दक्षिणचे महाविकास आघाडीचे उमेदवार ऋतुराज पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी हर्षल सुर्वे म्हणाले,
सर्वच मान्यवर, उपस्थित माता भगिनी, काल बंटी साहेबांनी सांगितले शेवटच्या ओव्हर आहे, त्यामुळे हान की बढीव दुस्त घुमीव आणि फिरीव. तेच काम करायला मला शियात इकडे बोलवलंय. मला दोनच गोष्टीचे मुद्दे मांडायचे आहेत. मी बावड्यात सुद्धा तेच बोललो, शियात सुद्धा तेच बोललो. युवक मेळावा झाला साहेब. युवक मेळाव्यामध्ये युवा नेत्यांनी बंटी साहेबांच्यावर बोलताना सांगितलं की शहाण्णव कोळी मराठा कधी रडत नाही. पण मला त्यांना सांगायचं आहे, तुम्ही आता माझा एक मैत्रीचा सल्ला आहे त्यांना, तुमची राजकारणाची समाजकारणाची सुरुवात आहे. रडणं म्हणजे हे कमजोरपणाचं लक्षण नाही आहे, हे रडणं म्हणजे भावनिकतेचं लक्षण आहे. ज्या गोष्टीला आपण जीव लावतो, ज्या कामाला आपण जीव लावतो, ज्या कामाला ताकद लावतो, तिथं जर कुठं आपल्याला दगाफटका झाला तर त्यावेळी ते अश्रू अनावर होतात. आणि त्यावेळी फक्त बंटी साहेबांचे नाही तर त्यावेळी पहिला व्यक्ती जो मी आहे की त्यावेळी मी सुद्धा हुंदका देऊन रडलो होतो. बरेच कार्यकर्ते बंटी साहेबांच्या बरोबर ते रडले होते. पण हे रडणं म्हणजे कमजोरीचं लक्षण तुम्ही समजू नका. यावर या रडण्यावर जे कार्यकर्ते पेटून उठलेत, हा पेटच, हा आमच्या मशालीचा पेट, हा मशालीनं पेट घेतलेला आहे आणि या गद्दारांना नेस्तनाबूत घेतल्याशिवाय आम्ही शिवसैनिक गप्प बसणार नाही आहे. हे भाजपचं जे राजकारण आहे, एका बाजूला त्यांनी जे, मी जास्त काय बोलत नाही, ते रडण्यावरच बोलतो की तुम्ही ज्या रडण्यावर बोललात ना, ज्यावेळी छत्रपती शिवरायांचा पुतळा त्या सिंधुदुर्गाच्या समुद्राच्या काठावर कोसळला त्यावेळी अखंड महाराष्ट्र रडला होता. त्यावेळी मला या जे रडण्यावर बोलले त्यांना एक विचारायचं आहे, त्यावेळी तुमच्या डोळ्यात पाणी आलं होतं का? आणि जर आलं नसेल तर तुम्ही निष्ठुर मनाचे आहात. आणि त्याच वेळी ज्यावेळी ऋतुराज दादा, संजय दादा आणि बंटी साहेबांनी बावड्यामध्ये जो छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा केलेला आहे, छत्रपती शिवरायांचे जे इतिहासात अस्सल चित्र आहे ज्याच्यामध्ये त्यांचा आवडता पट्टा, तलवार आणि कट्यार ही दाखवलेली आहे. जगात एकमेव असं उदाहरण आहे की तो पुतळा या तिघांच्या पुढाकारानं उभारलेला आहे. आणि त्यावेळी तो ओपनिंग झालं, त्याच्यावर ज्यावेळी भगव्या पताका उडाल्या.
त्यावेळी सुद्धा भावनेनं आमच्या डोळ्यात अश्रू आले होते आणि आमची छाती अभिमानानं ताट झाली होती. यांच्याकडे बोलण्यासाठी मुद्दे नसल्यामुळं हे या या अपप्रचाराला हे त्यांच्याकडे बोलण्यासाठी मुद्दे होते. आज सुद्धा एक नेते येऊन गेले आणि हिंदू खतरे में कसा आहे त्यांनी सांगून गेलं. आदिलशाही, मुघलशाही, निजामशाही या शाह्या येऊन गेल्या, पण कधी हिंदू खतरे में नव्हता. त्याच्या आधी सुद्धा कधी हिंदू खतरे में नव्हता. काँग्रेसच्या साठ वर्षात हिंदू खतरे में नव्हता. आणि भाजपची पहिली दहा आणि आत्ताची जी वर्ष आहेत त्याच्यामध्ये कसा हिंदू खतरे में आहे हेच आम्हाला समजलेलं नाही आहे. त्यामुळं यांच्या भूलतापांना बळी न पडता महिला माता भगिनी तुम्ही चांगल्या संख्येने उपस्थित आहे. आपण कुणाला घाबरणारे नाही आहे, पण जे घाबरणारे आहेत ना त्यांना ज्यांनी महिलांना दडवून सांगितलं की दिसला तर तुमची आम्ही व्यवस्था करू, त्यांना आपण दोन लाख नव्वद हजार मतांना पाडलेला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या त्यांच्या भावांना सुद्धा याची पुनरावृत्ती केल्याशिवाय आपण थांबायचं नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी काँग्रेसच्या शहराध्यक्ष भारती पोवार म्हणाल्या, काँग्रेसनं आपल्या कार्यकाळात काय केलं नाही असं विरोधक वारंवार म्हणतात, पण महाडिकांच्या शिरोलीत असलेला पेट्रोल पंप काँग्रेसनंच दिला. याच्या जीवावरच ते मोठे झाले. याच पेट्रोल पंपमध्ये भेसळ करून त्यांनी मोठ्या संपत्तीची कमाई केली. यावेळी आमदार ऋतुराज पाटील दक्षिणच्या विकासासाठी जीवाचं रान केलं. सतेज पाटील हे वादळात दिवा लावणारं नेतृत्व आहे, पण त्यांना सातत्यानं आडकाठी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी आमदार ऋतुराज पाटील म्हणाले,
उल्लेख करत असतात, पण कदाचित साडेचार वर्ष तीच मंडळी कोल्हापूर दक्षिण मतदारसंघामध्ये फिरलेली नाही. त्यामुळं त्यांना माहित नाही की आपण आपल्या मतदारसंघामध्ये काय कामं केली. कदाचित साडेचार वर्ष जी मंडळी तुमच्या संपर्कात राहिली नाही, साडेचार वर्ष जी मंडळी तुमच्या सुखादुखामध्ये आली नाही. आज तुम्ही विचार करा, कोरोनाचं संकट होतं, ती मंडळी तुम्हाला कुठं तुमच्या मदतीला दिसली का? आज महापूर संकट कोल्हापूर दक्षिण मतदारसंघामध्ये किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आलं, ती मंडळी तुमच्या सेवेसाठी कुठं होती का? तुमच्या अडीअडचणीवेळी ज्या ती मंडळी ज्या आज आपल्यावर टीका करते ती तुमच्या सेवेमध्ये होती का? हा विचार आज माता भगिनींनी केला पाहिजे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, या राज्यामध्ये आज एक वेगळं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न सातत्यानं सुरू आहे. कोल्हापूर कोल्हापूरमध्ये असेल किंवा या राज्यामध्ये असेल, आज आपण बघितलं असेल की आपल्या सगळ्यांच्या मध्ये कुठे भेदभाव होतो का? आज आपल्या सगळ्यांच्या मध्ये कुठे तर मिठाचा खडा पडतो का? हा सातत्यानं प्रयत्न आज या मंडळीच्या माध्यमातून होते. दहा वर्षा मागं आधी नेहमीच आज कोल्हापूर आपलं एक संघ असायचं. ही राजश्री छत्रपती शाहू महाराजांची नगरी आहे. या भूमीमध्ये कधीच लोक आज वेगळे नव्हते, कधीच हे लोक आज एक संघ त्या ठिकाणी असायचे. आणि आज दुर्दैवाने हे कसे राह नाही राहणार अशा पद्धतीनं एक रचना किंवा आज या ठिकाणी प्रयत्न सातत्यानं सुरू आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आज या महाराष्ट्रामध्ये एका बाजूला एक सरकार वेगळ्या पद्धतीचा प्रयत्न करायला लागले.
त्यावेळी कळंब्याच्या सरपंच सुमन गुरव, प्राध्यापक कुराडे, अनिल घाडगे, सुयोग वाडकर, सागर भोगम, भारत पाटील, दिलीप मिरजे, राजू जाधव, किसन पाटील, रणजित कोंडेकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.